हॅलो, तर तुम्ही सगळे कसे आहात? नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मैदा. मैद्यापासून आपण चहामध्ये जे बुडवून खातो ना खारी टोस्ट, काय म्हणतात ना त्याला, सॉरी, ते बनवणार आहे टोस्ट. तर चला रेसिपी पूर्ण ऐकून घ्या. मी इथे घेतले परात, मैदा आणि ह्यामध्ये आहे ओवा. तर हे आपण मैदा पहिल्यांदा चाळून घेऊया. हे तेल मी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. कडकडून हे गोड तेल आहे, दोन चमचे घेतलेत. कडकडून असं गरम करण्यासाठी ठेवणार आहे, गरम करायला ठेवणार ते. तर मी तेल आता तिथं गरम करण्यासाठी ठेवले आणि मी इथं मैदा चाळून घेते आता. तर मी इथे थोड्याच पिठाची करणार आहे आणि एवढं पीठ मी ठेवणार आहे. आणि एवढ्या पिठाची करणार आहे. चला तर मग ह्यामध्ये ओवा टाकून घेऊ. ओवा भरपूर टाकायचा, कारण ओव्यामुळे जी सुगंध सुटतो ना ते अप्रतिम लागतो. मस्तपैकी हे कडकडून तेल ओतले त्याच्यात, कडकडलेलं तेल. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे आता हलवून घेते. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, सर्व मैद्याला लागलं पाहिजे.
चला तर आता हे गार झालं असेल, हाताच्या साह्याने हलवून घेते. तेलही कुस्करून झाले, आता पाणी टाकून थोडं थोडं मळून घेते. जास्त आपल्याला पातळही बनवायचं नाही, जास्त घटही बनवायचं नाही, मीडियम साईजचं बनवायचं आहे. चला तर मग हे आपण मळून घेतल्यानंतर भेटू. आता बघा अर्धा तासानं पीठ भिजले असं. चला तर मग आता करण्यासाठी घेऊया आपण. हे ते बघू शकता, हे कॉर्नफ्लॉवर आणि तूप घेतलं आहे साठ्यासाठी, साठा बनवायसाठी. हे छान असं मिक्स करून घेते. चला तर मग मिक्स करून घेते हे. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम होस तर आपण लाटून पीठ लावण्यासाठी घेतले, मैदाच आहे. हे आता छान असं छोटे छोटे गोळे आपण जसे बारक्या बारक्या चपाती करतो ना तसे छान असं लाटून घ्यायचं. चला तर मग मी लाटून घेते. मग लाटून झाल्यानंतर अशा पद्धतीने चार पाच असे असे लेअर करून घ्यायचे, असे छोटे छोटे. तुमच्या मनाने कितीही करू शकता तुम्ही. असे मी तर पाच करणार आहे. आता दोन झाले ते अजून तीन लाटून मग तुम्हाला दाखव.
हे ते पाठीमागून सई व्हिडिओ घेते, तुम्ही पाहू शकता तिचा आवाज येतोय, पाहू शकता, ऐकू शकता तुम्ही ती काय काय बोलते, माझा व्हिडिओ कशी घेते ते.
मागं सरा सर माग खाली बस.
मम्मी देते देते.
दिसते का मी? होय.
मम्मी चपात करते, आता खाऊ करते. पिताय तपची करते खाऊ. मम्मी तू काय करते?
हम्म. मी सईला आमच्या खाऊ करते.
मी इथं पाच लेअर करून घेतलेत, पाहू शकता. आणि त्याला साठा हा प पहिला लेअरला ठेवायची, परत दुसऱ्याला असा साठा लावून घ्यायचा. साठा लावल्यानंतर हे तर मी बोललेली पण हे तर मी बोललेली पण बाहेर गाणं लावलेलं, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. इथं अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आणि एकावर एक लेअर करायच्या. आणि इकडं पाहू शकता तुम्ही कसला मस्त असे लेअर सुटलेत, पाहू शकता खारीला. आणि असे ही दुसरी वेळ इथं चारच लेअरचे झालेले, पाहू शकता तुम्ही. असं साठा लावून घ्यायचा मधून मधून, प्रत्येक लेअरला साठा लावून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही कसलं मस्त अशी खारीला लेअर सुटले.
फायनली खारी झालेली आहे, पाहू शकता.
इथे आपली खारी तयार आहे. कशी वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.